नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. मुक्तावर इंद्रा खूप नाराज असते. मुक्ता सागरला म्हणते, सागर मला माहिती आहे तुम्ही योग्य तोच निर्णय घेणार आहात. तर सागर दुसरीकडे ब्लँक चेक दिलेला असतो आरतीला. आरतीला खूप वाईट वाटतं. ती मुक्ताला फोन करून सगळं सांगते, तुमच्या नवऱ्याने मला ब्लँक चेक दिलेला आहे आणि मला ते म्हणाले की माझ्या बाळाला आणि मला सांभाळणार आहेत. आरती मुक्ताला जाब विचारते, तुम्ही सांभाळणार आहात का माझ्या बाळाला आणि मला? त्यानंतर मुक्ताला खूप राग आलेला असतो. सागर घरी आल्यावर मुक्ता खूप चिडते आणि म्हणते सागरला की एवढी जर तुमच्यामध्ये धमक असेल ना, तुमच्या भावाचा वंश जिच्या पोटामध्ये वाढत आहे तिला या घरात घेऊन या. हे ऐकून सागर खूप चिडतो आणि मुक्ताला म्हणतो, मुक्ता बास, प्रत्येक वेळी तुम्ही सांगाल तसं होणार नाही, कारण प्रत्येक वेळी तुमचाच विचार करेन असं होऊ शकत नाही, कारण अगोदर मला माझ्या घरच्यांचा विचार करावा लागतो, मग नंतर बाहेरच्यांचा. हे सागरचं बोलणं ऐकून मुक्ताला खूप वाईट वाटतं. या सगळ्याचा विचार करून मुक्ता तिथेच कोसळते, थांबल्या ठिकाणी बेशुद्ध झालेली असते. सागर पाहतो तर त्याला धक्काच बसतो. सागर आणि मुक्ताची अशी अवस्था सावनी चोरून पाहते आणि तिला खूप आनंद होतो. तर येणाऱ्या भागात सागर मुक्ताला कसा सावरेल आणि मुक्ताचं ऐकून घरच्यांच्या विरोधात जाऊन आरतीला न्याय मिळवून देईल का? असेच अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.